मराठी चर्चा मुरगुड शहराच्या पूर्व बाजू सर पिराजीराव तलाव हा शंभर वर्ष पूर्ण झालेला तलाव आहे पावसाळ्यात मुरगुड शहरात पाण्याचा वेढा पडतो यावेळी या ठिकाणी या असणाऱ्या तलाव पूर्ण भरला की सांडव्यावरून पाणी रस्त्यावर येतं या ठिकाणी पूल झाल्यास शहराबाहेर जाण्यासाठी पर्यायी वाहतूक व्यवस्था खुली होईल शहरामध्ये महापूर काळात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर हाच एक मार्ग सुरू झाल्यामुळं मुरगुड भागातल्या लोकांना दिलासा मिळेल तसेच बरेच दिवस पाणी साचून राहतं व शेवाळ निर्माण होतं या शेवाळावरून अनेक दुचाकीस्वार घसरून पडले त्यांना गंभीर स्वरूपाच्या इजा झाल्या सामाजिक कार्यकर्त्यांकडून शेवाळ काढून टाकण्याचं काम दरवर्षी केलं जात आहे हा रस्ता मुरगुड कापशी गडिंगलाज तसेच बेनिक्रे मार्गे निपाणी या गावांना जोडणारा रहदारीचा व वा वाहतुकीचा आहे ऊसाचे ट्रॅक्टर ट्रक अशा अवजड वाहनांची वाहतूक सुद्धा या रस्त्यावरून सरास होत असते त्यामुळे सांडव्यावर पूल करण्यात यावा अशी मागणी मुरगुड व मुरगुड भागातल्या लोकांची अनेक वर्ष ते करतात यासाठी शासनानं लक्ष घालून या दोन्ही मागण्या पूर्णत्वाकडे न्याव्यात यासाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना निवेदन देण्यात आलंय यावेळी नामदेव भराडे शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष कागल बाळासो भराडे सरपंच दयानंद पाटील सरपंच कृष्णा भुरुटे सरपंच सामाजिक कार्यकर्ते सरजेराव फाट उपस्थित होते विनोद शिंघे कुंभोज